अरे vishlyaaa काही आपला पार्टी गिल्टीचा करीचा प्लॅन नाही का?
अरे प्लॅन करू ना, तुला सांगतोच मी थोड्या वेळानं.
हा करू. हा हा
नाही तर उद्या उद्या तुला फोनच करीन मी. मग पाहू आपण कुठे आपले मित्र गित्र, मग सांगेन तुला.
हा फोन करतो मग. हा.
अरे काय म्हणता बा, कुठं गेले ते?
काहीच नाही बा, कचरा कापून आलो.
गेलतो बा कचरा कापाले.
काय बसला
बसा बसा, एक प्लॅन आहे.
बरं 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 बरं.
वावरात गेलते काय?
हो
हो राजा.
कचरा कापाले.
हो.
हो करू आली ना राजा, बरोबर आहे ना?
एक प्लॅन आहे थोडीचा कर आली सांगून नका कोणाले.
हा हा, कोणाला सांगत आम्ही.
नाही नाही नाही.
का प्लॅन विचार केला एकच नंबर.
हा हा.
हा,
पैसे लागतील बा त्यासाठी.
बरं बरं बरं.
पैसेच लागते.
त्याजवळ आहे दोन हजार करता जमा आता.
हा हा हा.
हा, आता करू.
त्याजवळ आहे काय?
बरं बरं. पाहतो ना मी. मापाशी दोन मापाशी आहे दोन
पाय मग त्याजवळ आहे का रे?
हा, थांब पाहू दे मा खिशात.
हजार रुपये.
आता का म्हणून आलो राजा, खिशात पैसे आहे का
बरं देऊन दे माझं मग.
बर
पाहू दे.
तुला काही सांगताच येत नाही.
बरं बरं. हो हो, बरोबर आहे.
त्याजवळ आहे का रे? तू देऊन दे. तू तर चांगला खर्चच करते निरा, हा लय
नाही, हो हो, बरोबर आहे.
अरे दोन हजार माय पाशी आहे राजा,
खर्च करते.
हो हो हो.
बरं
एवढीच नोट आहे मापाशी.
हा हा
हो ना, आता
हा
हा, बरोबर.
दोन तू ये,
हा
हा,
दोन राजी भाऊची माझोड पाहू दे बा आहे का तो.
हा हा हा.
हाय राजा माझोड
आहे त्यापाशी.
बरं बरं बरं.
तेल आणलं मी, तेलातली उरली आहे माझोड दोन हजार रुपये.
हा हा हा.
ते डब्बा घेतला होता मी.
सहा हजार झाले.
हा घळघळी पार्टी करू.
बरोबर.
हा
हो, चालते ना.
हा हा.
मी काय म्हटलं, अन कोंबडा कोणता घेता?
हा
साध्यात मजा येते काय?
हो राजा, सध्यात मजा येणे.
गावरानी आणू आपण.
गावरानी आणा. बरोबर बरोबर.
आता बोलला तू
हा
हा हा हा.
गावरानी सांगू.
गावरानी आणू आपण,
हा
एकदम असा बनवू
हा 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 हा, चांगली अशी तर्रीस आली पाहिजे.
तर
हा,
पाय गड्या. हे बाय ऐकून गेला बाय कोणाले
बरोबर आहे.
हो हो
तरीचा प्लॅन आहे.
हा
हो, बरोबर आहे.
हे बाय मसाले तो इकडे,
हा,
बरं बरं बरं.
तू काय आणशी?
मी तेल आणतो ना.
बरं सकाळी झोपेतून उठलं तर मी कोंबडी आणायला मी जातो,
मी मग मी हा हा.
हा,
बरं बरं बरं.
कापून गिपून सगळं बनवून रेडी.
यायला घेऊन जातो ना मग त्याला हे आहे, मसाले आणाले.
बरं बरं.
अरे घेऊन जाईन ना त्याइले,
हो, मसाले आणतो मी. हा हा, बरोबर.
हा
पण भाजी अशी पाय गड्या.
हा,
हा हे गोष्ट कोणाला माहित नाही पडली पाहिजे.
नाही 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 नाही.
नाही नाही.
तुला मला माहित आहे कान किती आहे आपल्या गावात.
हा,
हो हो हो, बरोबर.
हा एकाचे चार आणि चार
विषय भाकरीचा राहिला ना.
हा हा हा. हा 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 हा.
बकरा आला कटवता काय?
असा तो
बरोबर.
हा
बकरा.
अरे vishlyaaa काय प्लॅनिंग चालू आहे?
अरे ये ये बस बस बस, याची लाटून काढवलं होतं आपण नाही.
ये ये, बस बस.
हो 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 हो.
हा, आपला आदेश कुठे गेला बा?
काय म्हणता?
पार्टी आहे.
हो
हा मस्त गावरान कोंबड्याची.
हो.
तू एकच बजेट लाव, पैसे गिसे काही तू द्यायला तुले.
काय का? हो.
हा, बरोबर.
तू फक्त गरमागरम भाकरी घेऊन ये चौघाची,
बस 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 बस.
भाकरी आणतो ना मग.
हा हा हा.
बस विषयच खतम झाला.
हा,
विषय खतम झाला. हो.
हा चौघाच्या भाकरी
आणते.
आणतो ना.
हा हा.
घेऊनच येते मग.
मले काय इथं पाचवा माणूस दिसला, मी कापूनच टाकतो फोक निशाले.
नाही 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 नाही, पाचवा कोणीच नाही येणार
नाही
हा,
आपल्या इथं.
नाही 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 नाही. हा.
नाही पाय चौघातच गोष्ट राहू दे.
युवा आहे तो आहे मग.
चौ हो हो हो, बरोबर.
हा पाचवी कुणी येऊ नका देऊ.
हा
नाही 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 येत.
हा आता सांगत सगळ्यांनी,
हा हा हा, बरोबर आहे.
हा,
अशी पार्टी झाली पाहिजे गय गय.
चांगली अशी तर्री भात.
बरोबर, बरोबर.
जाऊ दे आता मीटिंग संपवा, चला.